आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
जवळजवळ आता एकोणीस वीस फेऱ्या झालेल्या, अजून चार पाच फेऱ्या शिल्लक आहेत. बऱ्यापैकी मतदान जवळजवळ नऊ साडेनऊ लाख मतदान मोजून झालेलं आहे. ऐंशी हजारच्या पलीकडे आता आघाडी गेलेली आहे. एवढं प्रेम जनतेने मला दिलेलं आहे. मी अपक्ष उमेदवार होतो. अपक्ष उमेदवार असून सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. पूर्णपणे मी ह्या निवडणुकीचा निकाल पाहून भारावून गेलेलो आहे. एवढं प्रेम जनतेने मला दिलं. एक अपक्ष उमेदवार, वसंतदादांचा नातू म्हणून मी लढतोय आणि म्हणून जी साथ मिळाली आहे, चिन्ह नवीन, चिन्ह नवीन असून सुद्धा, सगळी अडचण असताना सुद्धा चिन्ह नाव खाली गेलं, अशा वेगवेगळ्या अडचणी, भाजपने सर्व प्रकारचे प्रयत्न केले, ही निवडणूक चोरायचा प्रयत्न केला, वेगवेगळे आमिष दाखवले, पैशाचा आम्ही आम्ही वापर केला, सगळे प्रशासनाचा वापर केला, सगळं करून सुद्धा जनतेने निर्णय घेतला आणि म्हणून आज मी आघाडीवर आहे. मी ह्या ठिकाणी जनतेचे आभार मानतो. खास करून काही लोकांचे आभार मला मानावे लागणार, ते मी मानलेच पाहिजेत. बाळासाहेब आंबेडकरांनी मला पाठिंबा दिला, एक मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि त्या निर्णयामुळे मी ह्या ठिकाणी मला एवढं चांगलं मताधिक्य मिळालं. ते या ठिकाणी पिछाडीवर आहेत हे मला दुःख होते, पण संविधानाचा रक्षक म्हणून मी त्या ठिकाणी जातो ह्याचा मला अभिमान आहे आणि ते काम मी चांगल्यापैकी करणार. मला ह्या ठिकाणी अजितराव घोरपडे सरकारांनी त्यांचा पक्षाची अडचण असताना सुद्धा मला पाठिंबा दिला. विलासराव जगताप साहेबांनी पक्षाचा पा, पा, राजीनामा देऊन मला या ठिकाणी पाठिंबा दिला. जयश्री वहिनी काँग्रेस पक्षाचे असून सुद्धा त्यांनी जाहीर व्यासपीठावर येऊन प्रत्येक घरकिटी जाऊन, गल्ली गोळात जाऊन माझा प्रचार केला. प्रतीक दादा, आमच्या घरचे सगळे, माझी आई, सगळ्यांनी जोरदार काम केलं. हे सोडून मला स्वर्गीय कदम साहेबांना मानणारा ह्या जिल्ह्यात, ह्या राज्यात खूप मोठा गट आहे. ह्या सर्व गटांनी माझ्या मागे माझी पाठराखण केली, मोठ्या मताधिक्य मला दिलं. स्वर्गीय आर आर आबा पाटील साहेब यांचाही मानणारा ह्या जिल्ह्यात मोठा वर्ग आहे. त्यांचा जो मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ जे सुमिता आता नेतृत्व करतात, तो स्थानिक संजय काकांचा म्हणजे मावळत्या खासदारांचा मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघात सुद्धा मला मताधिक्य मिळते. याचं कारण म्हणजे स्वर्गीय आर आर आबांच्या माझ्यावर असलेले आशीर्वाद. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचं दोन चार महिन्यापूर्वी निधन झालं. ते ज्या मतदारसंघाचे आमदार होते त्या मतदारसंघातले आणि जिल्ह्यातले त्याला मानणारा पूर्ण वर्ग हा माझ्या पाठीमागे राहिला. जवळजवळ सतरा अठरा हजार मताचं मताधिक्य मला त्या मतदारसंघातनं मिळताना दिसते. हे निश्चितच त्यांचे सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. विट्यासारख्या शहरात सुद्धा नगरसेवकांनी सगळ्यांनी माझ्या पाठीमागे यायचा निर्णय घेतला. विटा शहरात मला वाटतं तुम्ही पिछाडीचा, विटा शहरात सुद्धा मला मताधिक्य मिळालं. मिरज शहरात भाजपचे आवटी असतील, देवमाने असतील, दुर्वे असतील, त्यांच्यावर राष्ट्रवादी बागवान असतील, काँग्रेस सगळे नगरसेवक असतील, त्या सगळ्यांनी माझा धाडसाने माझं काम केलं आणि म्हणून मिरज विधानसभा मतदारसंघात जवळजवळ पंचवीस हजारचं मताधिक्य मला इथं मिळायला लागले. सांगली मतदारसंघात सुद्धा अठरा ते वीस हजारचं मताधिक्य मिळाले. सांगलीत ते काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे माझ्या पाठीशी राहिले ह्यातनं सरळ दिसून येते. हा विजय हा जनतेचा आहे. मी आता निवडून आलेलो जवळजवळ आहेच. निवडून आल्यावर.
असेल तो आमचाच असतो.
विश्वजित कदम आमचे नेते आहेत आणि ते आणि आमची जी दोस्ती आहे, जी एकी आहे, ती आता कायमची एकी आहे, ती अशीच एकी राहणार आणि पुढचे सर्व निर्णय हे बाळासाहेब वरती पक्षश्रेष्ठींची चर्चा करून मला कळवतील, त्या पद्धतीने पुढची वाटचाल होणार.
प्रत्येक निवडणुकीमध्ये विशाल पाटलांना संघर्ष करावा लागला, मात्र एकच कामगिरी केली जी ऐतिहासिक केली, कारण सांगलीमध्ये आतापर्यंत कधीही अपक्ष उमेदवार निवडून आले नव्हते.
हे पहा, हा अपक्ष उमेदवार जरी असला, अपक्ष चिन्ह जरी असलं तर महाविकास आघाडीच्या विचाराचा उमेदवार म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे. काँग्रेस पक्षाच्या कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांचा प्रतिनिधी म्हणून जनतेने मला ओळखलेला आहे आणि त्यात माझा विजय झाला आहे याची जाणीव मला पूर्णपणे आहे.
आपण महाविकास आघाडीमध्ये जाणार आहात का?
मी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल तो निर्णय विश्वजित कदमांना ते कळवतील, त्या पद्धतीने वाटचाल माझी राहणार.
ठीक आहे, thank you.